नमस्कार, आपण पाहत आहात BJ STAR NEWS आणि मी विजय शिवगजे बातमी घेऊन येत आहे. ती सध्या ओबीसी समाज आणि मराठा समाज जो काही एकमेकांचा चिखलफेक चाललेला आहे त्या संदर्भातच मी बातमी घेऊन आलेलो आहे. तर मराठा आरक्षणाचे नेते श्री मनोज जरांगे पाटील यांनी समस्त ओबीसी नेत्यांची सोशल मीडियावर चालवलेली बदनामी केल्याप्रकरणी जरांगे समर्थक संदीप कदम, राहणार आनंदपूर, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांनी श्री प्रकाश दिलवाले यांनी म्हटले आहे की सोशल मीडियावर त्यांच्या प्रश्नांना उत्तरे दिल्याचा राग मनात धरून मराठा आरक्षण जरांगे समर्थक संदीप कदम यांनी माझे विरुद्ध तक्रार दाखल केली असून त्या तक्रारीनंतर त्यांनी मला शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकीसुद्धा दिली आहे. त्यामुळे सदर प्रकाश दिलवाले यांच्या जीवितास व कुटुंबास तसेच प्रॉपर्टीज धोका निर्माण झाला असल्याने त्यांनीही सदर संदीप कदम यांचेकडून माझ्या जीवितास धोका असल्याने त्यांनीही आज त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील प्रोसिजर आपण पाहणारच आहोत. या चिखलफेकीमध्ये काय घडणार याचे आता पैठण तालुक्याचे लक्ष लागलेले आहे. नमस्कार.
रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाने आपल्याला सर्वांना बोलण्याचा अधिकार दिलेला आहे आणि सर्वांना आपला अधिकार व्यक्त करण्याचा सुद्धा आपल्याला अधिकार दिलेला आहे. तरी आज मराठा आरक्षण संदर्भात जे वाक्य भुजबळ साहेबाबद्दल आठ महिने झाले तसे जरांगे पाटील आरेतुरीची भाषा करीत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर बसून सरकारला धारेवर धरून शिवीगाळ करत आहे आणि आज समस्त ओबीसी बांधवांचे लोकनेते छगनरावजी भुजबळ साहेबाबद्दल जे अपशब्द पोस्ट करीत आहे, तर आम्ही कुणाला तरी उत्तर देत आहे एखादा अर्ध आठ महिन्यानंतर, तर आमच्यावर दडपशाही हो- येत आहे. फक्त मी म्हणलं, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी यांना एवढा म्हणून आवरण्याचे प्रयत्न के- प्रयत्न करावा आणि आमच्या भावना दुखत आहे.
जय ज्योती, जय क्रांती, जय भीम. सर्व अ, आज ही जे अ, आम्ही पैठण पोलीस स्टेशनला आलेलो आहे. आमचे जे ओबीसी बांधव आहे प्रकाशजी दिलवाले, त्यांना काल जीवे मारण्याची धमकी, फोन करून त्यांना धमकी टाकणे. त्या आनंदपूर गावामध्ये ओबीसी समाजाचं एकच गाव आहे आणि जे प्रकाशजी दिलवाले आहे ते तळमळीना ओबीसी समाजासाठी काम करतात. पायाला भिंगरी लावून आठ ते दहा महिन्यापासून फिरतात. त्या माणसाला वैयक्तिक असं धमकी टाकणे, त्याला धमकी टाकून तुला जीव मारू असे धमकी टाकणे हे आम्ही खपून घेतल्या जाणार नाही. हा जो अ, धमकी टाकलेला हा संदीप कदम, त्याला माझी विनंती आहे, भाऊ, तू तुझ्यावली पोस्ट अगोदर बघ. तू भुजबळ साहेबाविषयी किती घाण वाईट वक्तव्य केलं होतं, किती पोस्ट बेकार केली होती. आम्ही त्याच्याविषयी तुला माफ केलं आणि तू आज आमच्या बांधव प्रकाशजी दिलवाले यांच्यावर तू कंप्लेंट करतो आणि त्यांना धमकी टाकतो. तुला आम्ही इशारा देतो, आज धमकी वाजा इशारा देतो, तू जर प्रकाश दिलवाले यांच्या केसाला जर धक्का लागला तर पैठण तालुक्यातला ओबीसी.